नमस्कार, मी Vijaya Waman. Manoj जरांगेंमुळे महायुती हरते, सर्वेंचा अंदाज तर तेच सांगतोय. साधारणतः नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका लागतील असा अंदाज वर्तविण्यात येतोय. लोकसभा निवडणुकींना आता जवळपास 2च महिन्यांचा कालावधी उलटणार असल्यानं विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कोणाचं सरकार येणार याबाबत आता उत्सुकता ताणली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला तब्बल 31 जागा मिळाल्यानं त्यांचा आत्मविश्वास हा चांगलाच दुणावलेला दिसून आला. तर आता काही सर्वे सुद्धा हाती आलेत आणि त्यामुळे दुसरीकडे महायुतीत मात्र तणावाचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण होणार याबाबत उत्सुकता आहे. याबाबत अनेक खासगी कंपन्यांनी सर्वेक्षणांना सुरुवात केली असून नुकताच झी माध्यम समूहानं देखील आपला एक सर्वे समोर आणला. या सर्वेमध्ये नेमकं काय घडलंय याचं सविस्तर विश्लेषण आज आपण या व्हिडिओतून करणार आहोत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झी 24 तासने विधानसभेचा सर्वात मोठा सर्वे केलेला आहे. या सर्वेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यात आलाय. डेटा कलेक्शन आणि डेटा प्रोसेसिंगमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वे तयार करण्यात आलाय. राज्यातील 288 मतदारसंघात हे सर्वेक्षण करण्यात आलं असून या सर्वेक्षणात महाराष्ट्राचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने झुकणार याचा अंदाज घेण्यात आलेला आहे. या सर्वेत मतदारांच्या मनातील फेवरेट मुख्यमंत्री कोण याचा अंदाज सुद्धा घेण्यात आला. या सर्वेत मुख्यमंत्री म्हणून पहिली पसंती कोणाला असेल असा प्रश्न ज्यावेळी विचारण्यात आला त्यावेळी मात्र पसंतीमध्ये देवेंद्र फडणवीस 1 नंबर, एकनाथ शिंदे 2 नंबर आणि उद्धव ठाकरे 3 नंबर असे पर्याय होते. म्हणजे यामध्ये सर्वाधिक मुख्यमंत्री म्हणून पसंती देवेंद्र फडणवीसांना देण्यात आली आहे. विधानसभा निवडणूक 2024 मध्ये मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांना पाहायला आवडेल असं मत मतदारांनी वर्तवलं, तर दुसऱ्या पसंतीला सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मतदारांनी पसंती दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अनेक योजना राबवण्यात आल्या. यापैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना गेम चेंजर ठरते. याचाच फायदा एकनाथ शिंदे यांना होताना दिसत आहे. तर महाविकास आघाडीतल्या उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्या क्रमांकाची पसंती मिळाली. राज्यात गेल्या 2 विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री म्हणून कोणाचं काम चांगलं वाटलं या प्रश्नाला सुद्धा लोकांनी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना पसंती दिली असल्याचं बोललं गेलंय. तर 2014 ते 2019 या 5 वर्षांच्या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. या काळात त्यांनी केलेल्या कामाला 42% मतदारांनी पसंती दर्शवली. तर एकनाथ शिंदे यांच्या 2022 आणि 2024 या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळातील कामाला 35% लोकांनी पसंती दर्शवली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युती म्हणून एकत्र लढले, पण मुख्यमंत्री पदावरून वाद झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आपली वेगळी चूल मांडली. 2019 ते 2022 अशी 2.5 वर्ष उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं, पण या काळातील कामाला लोकांनी तिसऱ्या क्रमांकाची पसंती दिली. अर्थात त्याच पिरियडमध्ये कोरोना सुद्धा होता. ठाकरे यांच्या कामाला 23% मतं मिळाली आहेत. आता हा सर्वे समोर आल्यानंतर यातील निष्कर्ष काढायला सुरुवात झाली आहे. मात्र ओव्हरऑल आता हा केलेला जो सर्वे आहे तो AIचा आहे. मात्र रिअल फॅक्ट काय आहे ते समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आजच्या घडीला आमच्या माहितीनुसार तरी एकनाथ शिंदे यांना एकट्याला मुख्यमंत्री म्हणून पसंती थोडीफार जास्त मिळते. त्यामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे लांब लांबपर्यंत नाहीत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्याला मुख्यमंत्री म्हणून पसंती जास्तीची मिळते. आता या सगळ्याच गोष्टींचा संबंध हा मनोज जरांगे यांच्याबरोबर कसा जोडला जातोय तेही समजून घेऊयात. लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला यश आणि महायुतीला आलेलं अपयश या दोन्हीचं जर संमेलन करायचं जर ठरलं तर त्याला कारण ठरतं मराठा आरक्षण फॅक्टर, दूध उत्पादकांचा राग, कांद्याचा प्रश्न. आत्ताच्या डेटला कांद्याचा भाव काही प्रमाणावरती ओके ओके आहे, तर दुधाचा प्रश्न अजूनही जशाच तसं आहे. आणि मराठा आरक्षणाच्या निमित्ताने जरांगेंनी अजून मैदान सोडलेलं नाहीये. ज्या मराठवाड्यामध्ये कधी काळी फक्त भाजपचाच वरचष्मा होता त्या मराठवाड्यामध्ये आता भाजप नावापुरती शिल्लक राहिली. या सगळ्याचं क्रेडिट मनोज जरांगेंना जातं. मनोज जरांगे विधानसभा होत नाही तोपर्यंत तरी मागे हटणार नाही असं चित्र दिसून येतंय. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी महाविकास आघाडीच्या बाजूने काही प्रमाणावरती लाट दिसून येते. मात्र महायुती की महाविकास आघाडी याचा सर्व्हे करण्या अगोदर नेमकं जरांगे शेवटपर्यंत कुणाच्या बाजूने असतील यावरती सरकार कुणाचं बसणार हे निश्चित होऊ शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.